कोनांब्यापासून तर सोनगाव पर्यंत पेरला लसूण आणि ही गाढव आणली गाढवावर बसून.
ऐकलं ना मंडळी, काय म्हटलं ऐकलं ना तुम्ही? त्याचा काय दोष आहे, गाढवाला गाढवा दिसतं. खरं का खोटं आहे? बरोबर आहे का नाही? म्हणते ना गडी माणसाचं कसं चालतं, पण आपल्या बाया माणसाचं काय चालतं का आजीबाई? मग घेऊ काय नाव? अय आजीबाई घेऊ नाव? नक्की यांचंच घेऊ का? यांच्यापेक्षा मला ते पिटीवाले चिकन दिसतंय. बरं यांचंच यांचंच घेते. ऐका. रिमझिम जाती खिडकी वाट पाहते, रिमझिम जाती खिडकी वाट पाहते, खिडकीला तीन तारा अडकी त्याला घुंगरबारा, सुपारी कापते करा करा पान खाते तेरा तेरा. तिकोणाला व्यापारी व्यापारी सुपारी, व्यापारी कोण घेते हंडा, पाणी भरते गंगाचं, वाडा बांधते भिंगाचं, वाड्यात वाड सात वाड, सात वाड्याला सात दरवाज, सात दरवाजाला सात कुलप, सात कुलपाची होती मी किल्ली उघडते देव खोली, देवखोली होता कोट कोट होती गादी, गादी होती उशी, उशी होती बशी, बशीत होता कप कापत होता दूध, दुधात पडली माशी, हे दत्तात्रय पाडरी गेले काशी, म्हणून यांच्या नावाने उपवास करते कार्तिक एकादशी. आता हे मगाशी आपल्याला काय म्हटलं ऐकलं ना तुम्ही सर्वांनी, हाय का नाही? यांच्यावरचा अजून एक घेते ऐका, यांच्यावरचा अजून एक घेते ऐका. मंदिरात होती देवळी, मंदिरात होती देवळी, देवळीत होता पेढा, आणि दत्ता पाटला जर माझं नाव घेता येत नाही तर हा केशव गवळ्याचा रेडा. घेताय का नाही? शेतमंडपी दोघेची दोघे, शेतमंडपी दोघेची दोघे, एका जनार्दनी नाचती दोघे, आणि बाबा रे बाबा, बाबा रे बाबा याचा ना माझा लगीन लावा,
बाबा रे बाबा यातन माझं लगीन लावा.
बाबा रे बाबा याचा ना माझा लगीन लावा,
बाबा रे बाबा यातन माझं लगीन लावा.
आणि याचा ना माझं लगीन लावा, आणि याचा ना माझं लगीन लावा, अरे बाबा रे बाबा याचा ना माझं लगीन लावा,
माझं लगीन लावा. माझं लगीन लावा. बाबा रे बाबा यातन माझं लगीन लावा.
बाबा रे बाबा याचा ना माझं लगीन लावा.
बाबा रे बाबा यातन माझं लगीन लावा.
मंडळी लग्न लागला तर जाते नांदायला, कसं एखादा म्हातारपणाला कार्ट पोर्ट होईन होईन का नाही कारभारी, असं म्हणलं तर लय खुश झालंय ते.